अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. तुतारी स्टेजवरच्या काही मान्यवरांच्या स्वागतापुरती मर्यादित असते, अनिल पाटील यांचं वक्तव्य. मनोहर जोशी यांच्या कारकिर्दीत जे निर्णय घेतले होते ते अतिशय संयमी असे होते. मुख्यमंत्री म्हणून असेल किंवा लोकसभेचे अध्यक्ष म्हणून असेल, अशी उत्तम कारकीर्द आपल्याला त्यांची अनुभवायला मिळाली. त्यामुळे मनोहर जोशी यांच्या कुटुंबियांच्या दुःखात राष्ट्रवादी काँग्रेस परिवार सहभागी आहे. तुतारी ही आता मान्यवरांच्या स्वागतासाठी वाजवली जाणार आहे. तुतारीचा आवाज हा जनसामान्य जनतेपर्यंत पोहोचणार नाही, त्यामुळे ही तुतारी स्टेजवरच्या काही मान्यवरांच्या स्वागतापुरती मर्यादित असेल. रोहित पवार यांनी त्यांचा अनुभव तपासला पाहिजे. दिल्ली अजून फार लांब आहे. रोहित पवार यांची जेवढी पात्रता आहे तेवढंच त्यांनी बोललं पाहिजे. जितेंद्र आव्हाड यांची तुतारी बंद होणार आहे. कुणाला गाडण्याच्या पात्रतेचे जितेंद्र आव्हाड अजून झालेले नाही. केवळ चाटुगिरी करण्यापलीकडे त्यांनी काहीच काम केलं नाही. त्यांच्या बळावर त्यांनी एक सुद्धा आमदार निवडून आणण्याचं एकही उदाहरण नाही. गाडणं हे तरी लांब आहे, मात्र त्यांनी कोणाला निवडून आणलं तरी उदाहरण नाहीये. किती दिवस बापाच्या जीवावर मतं मागणार आहे? कधीतरी बापाच्या व्यतिरिक्त आपण आपल्या कर्तृत्वावर गेलं पाहिजे. उद्धव ठाकरे कधीतरी आपलं स्वतःचं कर्तृत्व दाखवा. महाविकास आघाडीच्या माध्यमातून मुख्यमंत्री म्हणून आपल्याला काम करण्याची संधी मिळाली, त्यावेळी आपलं कर्तृत्व शून्य काम केल्याचं दाखवून दिलं. बापाचं नाव काढून कर्तृत्व सिद्ध करा, बापाच्या जीवावर मतं मागू नका. संपूर्ण राज्यभरातील राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद बघून आमची मागणी राहणार आहे की राष्ट्रवादी काँग्रेसला किमान 10 ते 12 जागा लोकसभेच्या मिळाव्यात असा आग्रह आमचा असणार आहे. जळगाव जिल्ह्यात सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसची मोठी ताकद आहे हे आपल्याला बघायला मिळतं. त्यामुळे उत्तर महाराष्ट्रात 1 किंवा 2 जागांचा आमचा आग्रह असणार आहे. उमेदवार कोण असेल हे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष ठरवतील. ज्याचा सर्वे चांगला असेल, इलेक्टिव्ह मेरिटमध्ये ज्याचा अव्वल क्रमांक असेल त्या पक्षाला आणि त्या उमेदवाराला लोकसभा असेल किंवा विधानसभा असेल यात उमेदवारी मिळेल अशी आमची अपेक्षा. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी तसंच पक्षाचे अध्यक्ष हे मला ज्या ठिकाणी उभं राहायला सांगतील त्या ठिकाणी उभा राहील आणि त्यांनी उभं राहायला जरी नाही सांगितलं तरी मी पक्षाचं काम करेन. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार या 3 जिल्ह्यामध्ये कुठे ना कुठे जागा मला मिळाली पाहिजे, कारण उत्तर महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेसची जी ताकद आहे त्या ताकदीच्या जोरावर आम्हाला जागा मिळाली पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
आता किती दिवस बापाच्या जीवावरती आपण मतं मागणार? कधीतरी आपल्याला बापा व्यतिरिक्त आपल्या कर्तृत्वावरती कुठेतरी गेलं पाहिजे. उद्धव ठाकरे साहेब, आपलं स्वकर्तृत्व कुठेतरी दाखवा. बापाच्या जीवावरती फार काही राजकारण काळ काही राजकारण आपल्याला बघायला मिळणार नाही. स्वतःचं कर्तृत्व इतकं शून्य आहे. आपल्याला ज्यावेळा राज्याच्या जनतेने किंवा आघाडीच्या माध्यमातून काम करण्याची संधी मिळाली त्यावेळेला आपलं कर्तृत्व शून्य त्या ठिकाणी आपल्याला दाखवता आलं. आपलं कर्तृत्व सिद्ध करा. बापाचं नाव काढून बापाच्या जीवावर मतं मागू नका. उत्तर महाराष्ट्रामधले जे 3 जिल्हे आहेत, जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये खऱ्या अर्थाने आम्हाला कुठे ना कुठे जागा मिळाली पाहिजे. आमच्या पक्षाचं या ठिकाणी ताकद आहे, त्या ताकदीच्या आधारावरती ताकद आम्हाला परत एकदा लोकसभेच्या माध्यमातून मिळाली पाहिजे, आमची ती अपेक्षा आहे. आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं, माजी मुख्यमंत्र्यांचं ज्या पद्धतीने काल दुःखद घटना ही सकाळी कळलेली आहे, कालच त्यांच्या बाबतीमध्ये काहीसा अंदाज आलेला आहे. त्यांच्या कारकिर्दीमध्ये जे जे निर्णय घेतलेले होते अतिशय संयमी, मग ते महाराष्ट्राच्या राजकीय क्षेत्रात असेल किंवा दिल्लीमध्ये लोकसभेचे अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलेलं असेल, अतिशय उत्तम कारकिर्दी त्यांची आपल्याला सगळ्याला अनुभवायला मिळालेली आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यांच्या दुःखामध्ये आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि परिवार हा त्या दुःखामध्ये समावेश. ज्यामध्ये आमची सर्वांची मागणी अशी असणार आहे की साधारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची राज्यातली ताकद बघून आपण लोकसभेच्या जागा ज्या आहेत त्या साधारण 10 ते 12 किमान आम्हाला मिळाल्या पाहिजे असा आमचा आग्रह असणार आहे. आणि त्यामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद, कार्यकर्त्यांची ताकद ही फार मोठ्या प्रमाणावरती आपल्याला बघायला मिळते. म्हणजे 2 जागांपैकी कुठली तरी एक जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला उत्तर महाराष्ट्रामध्ये तिन्ही जिल्हे मिळून 1 किंवा 2 जागांचा आमचा आग्रह असणार आहे.
तुमच्या पत्नी जळगाव लोकसभेच्या उमेदवार असतील का? तर जागा मिळाली तर
उमेदवार कोण असणार त्याच्याविषयी मी काही बोलणार नाही आणि त्याची काही बोलण्याची आवश्यकता नाही. ते पक्षाचे राज्याचे अध्यक्ष आणि राष्ट्रीय अध्यक्ष हे दोघं मिळून पक्षाच्या उमेदवारांच्या बाबतीमध्ये निश्चित त्याच्या बाबतीमध्ये विचार करतील. ज्याचा सर्वे चांगला असेल, मग ती विधानसभेची जागा असेल, लोकसभेची जागा असेल, इलेक्टिव्ह मेरिटमध्ये ज्याचा अव्वल क्रमांक असेल त्या पक्षाला आणि त्या उमेदवाराला भविष्यामध्ये उमेदवाऱ्या मिळतील अशी आमची अपेक्षा आहे.
जळगाव लोकसभेला इच्छुक आहे, समजा ही जागा लढवणार राष्ट्रवादी अजित पवार गट.
मला माननीय राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी किंवा राज्याच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षांनी उभं राहायला सांगितलं तर ते सांगतील त्या ठिकाणी उभं राहील. त्यांनी मला कुठेच नाही उभं राहायला सांगितलं तरीसुद्धा प्रचार पक्षाचा करेल.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.